धर्म म्हणजे काय? धर्माची व्याख्या काय आहे? बऱ्याच लोकांना धर्म म्हणजे भगवा झेंडा हातात घेतला किंवा नुसतं कपाळाला कुंकू लावलं, गंध लावलं की असे एक काही एक मर्यादित व्याख्या आहे असं लोक समजतात आणि त्यावरून समाजामध्ये वादविवादसुद्धा करताना दिसतात लोक. वास्तविक धर्माची व्याख्या आहे काय? तर <clears throat> शास्त्रांमध्ये जे वर्णन केलेलं आहे त्यामध्ये <clears throat> धारणा धर्म इत्युच्यते किंवा धारणा धर्म उच्यते अशा प्रकारे सांगितलेलं आहे. किंवा यतः यतोभ्युदय निश्रेयस सिद्धिस्स धर्मः अशा प्रकारची एक व्याख्या आहे. तर <clears throat> म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या जर का विचार केला तर धर्माची व्याख्या अशी आहे की जो आपल्या जीवनामध्ये उत्कर्ष करणारा उत्कर्ष करणारे जे नियम आहेत, जे आपल्याला उत्तम अवस्था प्राप्त करून देतात आणि त्या प्राप्त झालेल्या अवस्थेमध्ये आपल्याला स्थिर ठेवतात, म्हणजे धारणा धारणा करतात म्हणजे आपली आपल्याला त्या अवस्थेमध्ये स्थिर ठेवतात, आपलं अधःपतन होऊ देत नाहीत, अधोगती होऊन देत नाहीत. अशा प्रकारचे जे बनवलेले जे नियम आहेत, सांगितलेले जे नियम आहेत, त्या नियमांना त्यांच्या गुणांच्या अनुसार त्यांचे जे परिणाम आहेत त्या परिणामांनुसार त्यांना धर्म अशा प्रकारचं नाव दिलं गेलेलं आहे. आणि म्हणून धर्म सांगतो ते करावं म्हणजे धर्म या शब्दाखाली आलेले जे सर्व काही नियम आहेत त्या सगळ्या नियमांचं पालन करावं. <clears throat> इतकी साधी याची व्याख्या आहे. याचं उदाहरण घ्यायचं झालं तर एखादी कोणतीही कार्यशाळा आहे, कोणतीही व्यवस्था आहे, संस्था आहे, तर त्या संस्था निर्माण करणाऱ्या व्यक्तीने त्या संस्थेसाठी काही नियम बनवलेले असतात आणि त्या नियमांचं पालन करत त्या संस्थेतील सगळे लोक कार्य करत असतात. मग ते नियम त्या कार्य निर्माणकर्त्यांनी त्याला अपेक्षित कोणत्या प्रकारचं कार्य अपेक्षित आहे त्या त्याला अनुसरून आणखी आपला जो कायदा आहे, संविधान जे आहे त्याला अनुसरून ते सगळे नियम बनवलेले असतात की कुठेही त्यामध्ये चुकीच्या <clears throat> नियमांचं चुकीचे नियम असू नयेत, कुठेही आपण अयोग्य रीतीने कार्य करता कामा नये ह्याची काळजी घेऊन ते नियम बनवलेले असतात. आणि ते नियम जे बनवलेले असतात त्या बनवलेल्या नियमांनुसार जोपर्यंत सगळे लोक त्या ठिकाणी कार्य करतायत तोपर्यंत <clears throat> ती संस्था जी आहे ही उत्तमरित्या चालते, तिची उत्तरोत्तर प्रगती होत राहते, उत्कर्ष होत राहतो. लहान अवस्थेपासून त्या संस्थेला मोठं स्वरूप प्राप्त होतं, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. <clears throat> तर ह्या सगळ्या उत्कर्षासाठी कारण असणारे जे संस्थेचे जे नियम आहेत ते म्हणजे तिथल्या लोकांसाठी तिथले झालेले न धर्म, तिथला झालेला धर्म की या याप्रमाणे वागावं, इतक्या वेळेत यावं, अमुक व्यक्तीने अमुक कार्य करावं, अशा प्रकारे करावं, हे जे सगळे नियम सांगितलेले आहेत. आणि जेव्हा कोणीही व्यक्ती किंवा एखादी व्यक्ती किंवा एखादी संस्था समजा नियमांना सोडून जर का कार्य करायला लागली तर त्या व्यक्तीला त्या पदावरून काढलं जातं किंवा त्याची त्याच्याविषयीचा विश्वास, त्याची प्रतिष्ठा सगळी नष्ट होते किंवा त्या संस्थेचं सुद्धा अधःपतन होतं अधःपतन होतं. परकीय लोकसुद्धा त्या ठिकाणी उपद्रव करू शकतात इत्यादी सगळ्या गोष्टी नियमांचं पालन केलं नाही तर होऊ शकतात. पण जिथे व्यवस्थित नियमांचं पालन होतं त्या व्यक्तींना आणि त्या संस्थांनासुद्धा काही अशा प्रकारचा धोका होत नाही आणि त्या उत्तम अवस्थेमध्ये अनेक वर्षपर्यंत कार्य करत राहतात. तसंच मनुष्य जीवन समृद्ध असावं, उत्कर्ष होत राहावा त्या जीवनामध्ये, अधःपतन होऊ नये, याचे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून जे सांगितलेले नियम आहेत त्यांना धर्म असं म्हटलेलं आहे. <clears throat> इतकी ही साधी सोपी सरळ धर्माची व्याख्या आहे. आता जसे की एखादी संस्था निर्माण करते आणि त्या संस्थेच्या उत्कर्षासाठी, व्यवस्थित चालण्यासाठी जसे नियम बनवलेले आहेत, तिथे तो नियम बनवण्यासाठी अधिकारी आहे, स्वातंत्र्य आहे त्याला त्याचं त्याचे नियम त्या ठिकाणी लागू करण्याचं. <clears throat> त्यांची जी काही विश्वस्त मंडळातील लोक असतील, मंडळी असतील, त्या सगळ्यांनी मिळून सुद्धा ते सगळे नियम ठरवलेले असतात. तसंच ही सृष्टी ज्या परमेश्वराने निर्माण केली त्या परमेश्वराने सुद्धा ही सृष्टी व्यवस्थित चालावी यासाठी काही नियम सांगितले आणि ते असे वेगवेगळ्या ऋषी इत्यादी विद्वान लोकांच्या रूपात अवतार धारण करून त्यांच्याद्वारे ते समाजाला सांगितलेले आहेत आणि म्हणून त्या सगळ्यांना धर्म अशा प्रकारचं नाव दिलं गेलं. ज्याला आपण ज्या त्यातला आद्य ग्रंथ म्हणजे आपण मनुस्मृती अशा प्रकारे त्याला म्हणतो.
अर्थात सगळे धर्म इत्यादी सांगणारे मूळ आपल्याकडे ग्रंथ, मूळ ग्रंथ, मुख्य ग्रंथ म्हणजे वेदच आहेत. परंतु लोकांना समजेल अशा भाषेमध्ये सांगणारे हे सगळे ऋषी आणि हे सगळे लोक होऊन गेले. इथे मात्र दुसरी संस्था निर्माण करण्याचाही विषय नाही. एकच सृष्टी आहे आणि त्या सृष्टीचं संपूर्णतः ज्ञान त्यां ती सृष्टी ज्यांनी निर्माण केलेली आहे त्या भगवंतालाच आहे. आणि म्हणून तिथे कोणत्या प्रकारचे नियम असायला पाहिजेत, कोणत्या गोष्टीचे कोणत्या कर्माची काय फळ आणि कसे परिणाम होतील याचं संपूर्णतः ज्ञान फक्त भगवंतालाच असल्यामुळे भगवंताशिवाय म्हणजे आणि त्याचे जे भक्त आहेत मनु असतील किंवा वसिष्ठ, कश्यप, अंगिरा इत्यादी जे ऋषी असतील, भरद्वाजादिक ऋषी असतील, अशा सर्व ऋषींनी या सगळ्या सृष्टीचे नियम जे आहेत ते सगळे सांगितलेले आहेत. आणि असं ज्ञान फक्त त्यांनाच होतं, म्हणून त्यांनी सांगितलेले नियम आज इतक्या वर्षानंतर सुद्धा आपल्या समाजामध्ये शिल्लक आहेत. नाहीतर सामान्य अशी कोणतीही व्यक्ती नाही की त्या व्यक्तीला मानवी जीवनाच्या उत्कर्षाचे उत्तम प्रकारे नियम म्हणजे उत्तम प्रकारे पद्धती मांडता येईल आणि त्याप्रमाणे त्या व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे जर का लोकांनी जीवन जगलं तर लोकांना अपेक्षित अशा प्रकारची फळं मिळतील असं सामान्य व्यक्तीकडे सामर्थ्य कुठल्याही नाही. आणि त्याच्यामुळे आपल्याला धर्माने वागणं हे अत्यंत आवश्यक आहे. ह्या सर्व लोकांनी जे परिणामांचे विचार करून नुसते इह या भूतलावरतीच नव्हे, आपण जे आपल्याला लौकिक अशा प्रकारचे जे अनुकूल नियम निर्माण करतो, परंतु कर्म, त्याची फळं, त्याच्यापासून निर्माण होणारं जे काही परिणाम आहेत त्यालाच पापपुण्य अशा प्रकारे म्हटलं. म्हणजे वाईट कर्माचं फळ वाईट आहे, चांगल्या कर्माचं फळ चांगलं आहे, ह्याची दूरदृष्टी. आता ते वाईट कोणतं चांगलं कोणतं हे कसं ठरवणार, तर त्यांनी सांगितलं फलबलात कल्पनीयम. फला त्या कर्माचा परिणाम काय होतो त्याच्यावरती ते ठरतं की हे कर्म चांगलं आहे का वाईट आहे. चांगलं परिणाम झाला तर चांगलं कर्म, वाईट परिणाम झाला तर वाईट कर्म, अशा प्रकारे त्याची विभागणी केली गेली. आणि त्यानंतर <clears throat> ह्या सगळ्या कर्माचा परिणामांचा विचार करून अतिशय दूरदृष्टीने, सूक्ष्मदृष्टीने, जे आपल्यालाही समजणार नाही, पूर्वजन्मातील कर्मांचा सुद्धा विचार करून, या जन्मातील सुद्धा कर्मांचा विचार करून कशा प्रकारे आचरण केलं पाहिजे हे सगळं सांगितलं गेलं. सामान्य व्यक्तींना तितकी दूरदृष्टी नाही की ह्या कर्माचं फळ दुसऱ्या सुद्धा जन्मात कसं मिळेल किंवा काय, आणि असं जर का नाही, असं जर का काही लोक मानतात, त्यांच्या म्हणण्यानुसार असं नाही असं जर का समजलं तर मग योग्य कर्म करून सुद्धा कधी कधी त्यानुसार अपेक्षित फलं मिळत नाही. कारण त्याचं कारण काय, ते कोणीही सांगू शकत नाही. त्याचं कारण जे ऋषींनी सांगितलेलं आहे शास्त्रादी ग्रंथामध्ये की पूर्वकर्म जे आहे हे त्या ठिकाणी आपलं आपला प्रभाव दाखवत असतं. म्हणून प्रत्येक वेळेस आपण म्हटल्याप्रमाणे आणि आपण केल्याप्रमाणेच कार्य घडेल आणि अपेक्षितच परिणाम येतील असं होत नाही. त्याचं कारण असं आहे की पूर्वकर्म जे आहे हे तिथे प्रभाव दाखवतं. कधी कधी एखादं कार्य अनपेक्षितपणे घडलं किंवा केलं गेलं किंवा व्यवस्थित नाही झालं तरीसुद्धा त्याचे उत्तम अशा प्रकारे परिणाम मिळतात. मग त्या ठिकाणी सुद्धा पूर्व सत्कर्म कारण असतं. जिथे परिणाम मिळत नाही तिथे पूर्व दुष्कर्म कारण असतं. तर अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून हे सगळे नियम केलेले आहेत आणि त्याला धर्म असं म्हणलेलं आहे. म्हणून ज्याला उत्तम अवस्थेमध्ये आपलं जीवन जगावं अशा प्रकारची इच्छा आहे त्यांनी ह्या धर्माचे नियमांच्या धर्माच्या नियमांचं पालन केलं पाहिजे असं शास्त्र सांगतं. आणि मग या व्यतिरिक्त जे काही भगवा झेंडा असेल किंवा कपाळाला कुंकू लावणे इत्यादी जी काही चिन्ह आहेत ही बाह्य चिन्ह आहेत, ही पण आवश्यक आहेतच. परंतु फक्त तेवढंच धारण करणे म्हणजे धर्म नव्हे, तर <clears throat> Manusmriti इत्यादी सर्व ग्रंथांमध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आचरणाविषयी, चिंतनाविषयी, विचाराविषयी, मननाविषयी, त्याप्रमाणे कायिक, वाचिक आणि मानसिक कर्म करणे म्हणजे धर्म आहे. धर्माने वागण्यासारखं वागणे अशा प्रकारे आहे. म्हणून ज्याला वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये उत्कर्ष व्हावा, <clears throat> उत्तम स्थिती असावी, आपल्याला कमीत कमी दुःख भोगा वा भोग दुःखाचे भोग वाट्याला यावेत आणि जास्तीत जास्त सुख वाट्या वाट्याला यावं असं ज्यांना वाटतं त्यांनी अवश्य ह्या धर्मांच्या नियमांचं यथाशक्ती पालन करण्याचा प्रयत्न करावा. धर्माचे नियम मोडण्याचा प्रयत्न करू नये, पालन करण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे त्यानुसार त्यांना उत्तम अशा प्रकारचे परिणाम मिळतात आणि दुःख कमी आणि सुख अधिक प्राप्त होतं.